नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत ऑपरेशन सागर बंधू याबद्दल. परीक्षेच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. भारताचं ऑपरेशन सागर बंधू म्हणजे भारतानं श्रीलंकेसाठी पुढे केलेला मदतीचा हात. श्रीलंकेला नुकतेच येऊन गेलेल्या दिटवाह या चक्रीवादळामुळे मोठा तडाखा बसलाय. येमेन या देशाने बंगालच्या उपसागरात आलेल्या या चक्रीवादळाचं दिटवाह असं नामकरण केलंय. भारताच्या निमलष्करी दलाच्या कर्मचाऱ्यांसह दोन विमानातून एकवीस टन मदत सामग्री श्रीलंकेला पुरवण्यात आली. ऐंशी पेक्षा अधिक भारतीय एनडीआरएफ कर्मचारी आणि आठ टन उपकरणं सी वन थर्टी आणि I L seventy six या विमानांद्वारे कोलंबोला रवाना केले गेले होते. श्रीलंकेतील चक्रीवादळाचा फटका बसलेल्या भागात शोध बचाव आणि इतर मदत कार्याला हातभार लावण्याचं काम ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत करण्यात आलं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.